आज आपण अशा एका तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत ज्यानं आपल्या उपकरणांना खरोखरच स्वातंत्र्य दिलं. विचार करा, एका छोट्याशा पण जबरदस्त शोधानं आपलं जग कायमचं बदलून टाकलं. तर मग चला, निकल कॅडमियम म्हणजेच निकॅड बॅटरीच्या जगात एक मस्त सफर करूया, कारण इथूनच तर रिचार्जेबल क्रांतीची खरी सुरुवात झाली. या प्रवासात आपण पाच मुख्य टप्पे पाहणार आहोत. आधी बघूया रिचार्जेबल क्रांती म्हणजे काय. मग निकॅड सेलच्या आत डोकावूया. त्यानंतर वीज कशी तयार होते ते समजून घेऊया. मग येईल या बॅटरीच्या पुन्हा चार्ज होण्यामागचं रहस्य आणि शेवटी तिचा प्रभाव आणि वारसा यावर बोलूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, एक रिचार्जेबल क्रांती. तर रिचार्जेबल बॅटरी म्हणजे नक्की काय असतं? विज्ञानाच्या भाषेत ना याला सेकंडरी सेल म्हणतात. आता सोप्या शब्दात सांगायचं तर, ज्या केमिकल रिॲक्शनमधून वीज तयार होते तीच रिॲक्शन बाहेरून वीज देऊन उलटी फिरवता येते. म्हणजेच एकदा वापरून फेकून द्याव्या लागणाऱ्या बॅटरीच्या हे अगदी उलट. आणि ही खरंच एक खूप मोठी गोष्ट होती. बरं, बॅटरी पुन्हा चार्ज होते हे तर कळालं, पण हे घडतं तरी कसं? यासाठी आपल्याला निकॅड सेलच्या आत काय आहे हे बघावं लागेल. चला तर तिच्यात नक्की काय दडलंय ते पाहू. मग प्रश्न येतो की ह्या सगळ्या रासायनिक खेळात मुख्य भूमिका नक्की कोणाची असते? ह्या प्रश्नाचं उत्तर इथे आहे. या तीन मुख्य खेळाडू आहेत. पहिला आहे निगेटिव्ह चार्ज असलेला ॲनोड, जो बनलाय कॅडमियम धातूपासून. इथे होतं ऑक्सिडेशन, म्हणजेच इलेक्ट्रॉन दिले जातात. दुसरा आहे पॉझिटिव्ह चार्ज असलेला कॅथोड, जो निकेल ऑक्साईडचा आहे. इथे होतं रिडक्शन, म्हणजे ते इलेक्ट्रॉन घेतले जातात. आणि तिसरा आहे इलेक्ट्रोलाइट, एक द्रावण जे आयनांना फिरण्यासाठी रस्ता देतं. आणि हे तिघं मिळून किती ऊर्जा तयार करतात माहितीये? तब्बल एक पूर्णांक चार वोल्ट. आजच्या काळात हा आकडा कदाचित छोटा वाटेल, पण त्यावेळच्या पोर्टेबल उपकरणांना चालवण्यासाठी ही ऊर्जा खूप मोठी होती. आता हे सगळे घटक एकत्र येऊन वीज कशी तयार करतात ते जरा सविस्तरपणे पाहूया. आपण आत्ताच बघितलं, ऑक्सिडेशन म्हणजे इलेक्ट्रॉन गमावणं आणि रिडक्शन म्हणजे ते मिळवणं. जेव्हा ॲनोडवर इलेक्ट्रॉन गमावले जातात आणि ते एका तारेतून प्रवास करत कॅथोडपर्यंत पोहोचतात, तेव्हा इलेक्ट्रॉनचा हा प्रवाह, हा फ्लो म्हणजेच वीज. किती सोपी आणि सुंदर प्रक्रिया आहे, नाही का? ही प्रक्रिया एका कथेसारखी आहे. समजा ॲनोडवरचा कॅडमियम आपले इलेक्ट्रॉन दान करतो. हे इलेक्ट्रॉन एका तारेतून प्रवास सुरू करतात आणि कॅथोडवरचा निकेल ऑक्साईड त्यांना स्वीकारतो. या देवाणघेवाणीत नवीन घनपदार्थ तयार होतात आणि याच इलेक्ट्रॉनच्या प्रवासातून आपल्याला आपल्या उपकरणांसाठी ऊर्जा मिळते. ठीक आहे, वीज तर मिळाली, पण आता या कथेतील सर्वात इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. ती गोष्ट जी या बॅटरीला इतकी खास बनवते, तिच्या रिचार्जेबल असण्यामागचं रहस्य. चला तर मग ते गुपित उलगडूया जे ह्या बॅटरीला पुन्हा पुन्हा वापरण्यासारखं बनवतं. अशी कोणती रासायनिक किमया आहे जी हे शक्य करते?
आणि त्याचं उत्तर या एकाच वाक्यात लपलंय. सगळा खेळ आहे तो रिॲक्शनमध्ये तयार होणाऱ्या प्रॉडक्टचा. हे जे प्रॉडक्ट आहे ना, ते एक सॉलिड म्हणजे घन पदार्थ असतं आणि ते इलेक्ट्रोडच्या पृष्ठभागाला अगदी घट्ट चिकटून राहतं. ते कुठे विरघळून जात नाही. आणि हीच हीच तर खरी जादू होती. कारण हे घन पदार्थ जागेवरच राहतात. त्यामुळे चार्जर लावल्यावर ही संपूर्ण रासायनिक प्रक्रिया अगदी रिव्हर्समध्ये चालते. जे नवीन पदार्थ तयार झाले होते ते परत आपल्या मूळ घटकांमध्ये बदलतात. म्हणजे डिस्चार्ज आणि रिचार्ज एकाच प्रक्रियेच्या दोन बाजू. हेच ह्या बॅटरीचं सर्वात मोठं रहस्य होतं. आता आपल्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे जाऊया. ह्या बॅटरीची ताकद आणि तिचा आजही टिकून असलेला वारसा. निकड बॅटरी इतकी यशस्वी का झाली? कारण तिचं आयुष्य इतर बॅटरींपेक्षा खूप जास्त होतं. ती खूप टिकाऊ आणि विश्वासार्ह होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला शेकडो वेळा रिचार्ज करता येत होतं. याचा अर्थ काय, तर एकदा केलेली गुंतवणूक खूप काळ टिकणार होती. यामुळेच बघा ना, सुरुवातीच्या काळातल्या इलेक्ट्रॉनिक घड्याळांपासून ते हातातील कॅल्क्युलेटरपर्यंत आणि फोटोग्राफीच्या उपकरणांपासून ते पहिल्या पोर्टेबल म्युझिक प्लेयर्सपर्यंत सगळीकडे तिने आपलं स्थान पक्कं केलं. ज्या पोर्टेबल गॅजेट्सशिवाय आज आपण विचारही करू शकत नाही, त्या क्रांतीची पहिली ठिणगी याच बॅटरीने टाकली होती. तर मग विचार करायला लावणारा प्रश्न हा आहे की या एका साध्या रासायनिक युक्तीमुळे आजचं आपलं तंत्रज्ञानाने भरलेलं आयुष्य कसं शक्य झालं? निकॅड बॅटरीने जो पाया रचला, त्यावरच आज आपल्या स्मार्टफोन, लॅपटॉप आणि इलेक्ट्रिक गाड्यांच्या बॅटरीची ही मोठी इमारत उभी आहे. सगळी सुरुवात खरं तर इथे झाली होती.